जय महाराष्ट्र. महूद जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मी दादासाहेब भगवान लवटे, शिवसेना तालुका प्रमुख, शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी अर्ज मी आज सबमिट केलेला आहे आणि माझ्या महूद जिल्हा परिषद गटातील गावखेड्यातील सगळ्या कष्टकरी, पीडित, शोषित, अन्यायित, वंचित जनतेचं प्रतिनिधित्व करण्याच्या हेतूनं, त्यांचा आवाज बनण्याच्या हेतूनं या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी अर्ज आज दाखल करतो आहे. आमची युती धनुष्यबाणाशी आणि शहाजी बापूशी आहे. बाकीचं नेते तुम्हाला सविस्तर सांगतील. पंचायती गणाच्या उमेदवार ठरलेत. प्रत्येकी एक एक, दोन दोन असे उमेदवारी अर्ज या ठिकाणी आदरणीय शहाजीबापू पाटील साहेबांनी सगळ्यांनाच भरायला सांगितलेत. ते दोन्ही अर्ज पंचायत समिती गणाचे आम्ही 2 वाजेपर्यंत आज ते पण जमा करत आहे.
जनतेला काय आव्हान?
या ठिकाणी जनतेला एवढंच आव्हान करतो, आम्ही तळागाळातील सर्वसामान्य घरातली पोरं आज महूद गटामधून शहाजीबापू पाटील साहेबांच्या आशीर्वादानं, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या प्रेरणेनं, एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या ऊर्जेनं या ठिकाणी जिल्हा परिषद गटाची निवडणूक लढतोय. निवडणूक आम्हाला राजकारणात जिंकून येण्यासाठी लढत नाही, तर या सर्वसामान्य जनतेचा आवाज बनण्यासाठी आजही आम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करत असताना आमची कष्टकरी जनता या ठिकाणी रानात, वनात, माळात आणि ऊसतोडी करतात, याचं दुःख, दैन्य आम्हाला निश्चितपणे आहे आणि हे थांबवण्यासाठी, याचं चित्र बदलण्यासाठी एक ताकदीनं या ठिकाणी <clears throat> नेत्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि ही निवडणूक लढवण्यासाठी आम्ही धनुष्यबाण घेऊन या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरत आहे. आणि या रणांगणाच्या माध्यमातून जनतेला आम्ही एवढंच आवाहन करतो की तळागाळातल्या सामान्यातील अतिसामान्य माणसाचा आवाज बनून राहण्यासाठी आणि या ठिकाणी जनतेला न्याय देण्याच्या उदात्त हेतूनं आमच्यासारखी सर्वसामान्य घरातली पोरं कधीही गावखेड्याच्या, गावकोसाच्या बाहेर कधीच पडली नव्हती, पण या नेतृत्वानं, शहाजीबापू पाटील साहेब या नेतृत्वानं या तालुक्याच्या राजकारणामध्ये आम्हाला संधी दिली आणि या संधीचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि जी जनता आमच्यावरती विश्वास ठेवते, आमच्या नेत्यावरती विश्वास ठेवते, त्या विश्वासाला नम्रपणे पात्र राहून आम्ही काम करू, या ठिकाणी एवढीच ग्वाही देतो.